नमस्कार मित्रांनो, राजकीय अपडेट या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताची क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. सर्वांना मोठी खुशखबर. सव्वीस जुलै शनिवार काही मिनिटांपूर्वीची ही बातमी आहे. तत्पूर्वी मित्रांनो, या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व समोरील बेल क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्रातील ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. राज्य सरकारनं सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची पडताळणी करण्यात येईल, असे पाच महिन्यापूर्वी महिला विकास विभागाने जाहीर केले होते. गेल्या वर्षी जुलैमध्ये सुरू झालेल्या लाडकी बहीण योजनेसाठी राज्यातून दोन कोटी त्रेसष्ट लाख अर्ज आले होते. पहिल्या टप्प्यात दोन कोटी चौतीस लाख महिलांना लाभ मिळाला. त्यानंतर ही संख्या दोन कोटी सत्तेचाळीस लाखावर स्थिरावली. गेले तीन महिने ही संख्या कायम आहे. निकषात बसणाऱ्या नऊ लाख लाडक्या बहिणींना बाद करण्यात आलेले आहे. सरकारी कर्मचारी असताना लाभ घेणाऱ्या अडीच हजार लाडक्या बहिणींना यापूर्वी बाद करण्यात आले आहे. शासकीय तसेच निमशासकीय सभेत सध्या हजारो कंत्राटी कामगार काम करत आहेत. अशा थेट लाडक्या बहिणी किंवा पती काम करत असलेल्या लाभार्थी बाद होण्याच्या मार्गावर आहेत. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर लाभार्थी अपात्र केल्यास त्याचा फटका बसण्याची सत्ताधाऱ्यांना भीती आहे. लाडकी बहीण योजनेसाठी लाभार्थ्यांची पडताळणी सध्यातरी स्थगित केल्याची माहिती मिळत आहे. म्हणून लाडक्या बहिणींसाठी ही एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. सध्यातरी कोणत्याही लाडक्या बहिणींचा लाभ बंद होणार नाही.